अफगाणिस्तानच्या काबूलजवळच्या खेड्यात त्या मातेची तीन मुलं दगावली. चौथा मुलगा झाला तेव्हा ती नवऱ्याला म्हणाली, इथलं वातावरण काही बरं नाही, आपण हा देश सोडून जाऊया. नवरा बायको आणि ते बाळ पाकिस्तानमार्गे भारतात आले. सरते शेवटी मुंबईतल्या सर्वात गलिच्छ झोपडपट्टीत कामाठीपुरात वास्तव्य, जिथे दारुडे, चोरटे, बदफैली, दिवसाढवळ्या वेश्याव्यवसाय, दरोडे, खून होत. अशा वातावरणात हे कुटुंब कसे तरी आपले दिवस ढकलत होतं. या अशा परिस्थितीत नवरा बायकोमध्ये भांडणं होऊ लागली. याचा शेवट तलाकने झाला. या छोट्या बाळाच्या मनावर काय परिणाम होत असेल याची कल्पना करा. तरुण पठाणी स्त्रीला अशा गढूळ वस्तीत एकटं टिकणं अवघड होतं. पाकिस्तानातून तिची आई आणि भाऊ आले आणि त्यांनी तिचं दुसरं लग्न लावून दिलं. त्या कमनशिबी मुलानं आईचं दुसरं लग्न बघितलं, पण नशिबाचे भोग त्याहून वाईट होते. त्या छोट्या बाळाचा सावत्र बाप दमडी कमवत नव्हता. त्या छोट्या मुलाला तो त्याच्या पहिल्या बापाकडे पैसे मागायला पाठवायचा. तो छोटा मुलगा कामठीपुऱ्यापासून 3 किलोमीटर बापाकडे चालत जात व 1-2 रुपयाची भीक मागायचा. त्याचे वडील म्हणायचे, बेटे मैं कहाँ से पैसे दूँ, मैं खुद मस्जिद में पेशइमाम हूँ. पण कुठून तरी ते 2 रुपये उसने घेऊन त्या मुलाला परत पाठवत. त्या 2 रुपयाचं पीठ डाळ विकत घेऊन आठवड्यात 3 दिवस जेवायचं आणि 4 दिवस उपाशी राहायचं. या हालाकीतून बाहेर पडण्यासाठी त्या मुलानं 5व्या वर्षी मजुरीला जायचं ठरवलं. घराबाहेर पडणाऱ्या त्या मुलाच्या खांद्यावर त्या आईनं हात ठेवला. ती म्हणाली, मैं जानती हूँ तू कहाँ जा रहा है. तू 3-4 रुपये कमाने जा रहा है ताकि घर की गरीबी ना रहे, तेरे घर में भूखा ना रहे. लेकिन बेटा, इस गरीबी से टकराने के लिए मैं हूँ. तू एक काम कर, तू सिर्फ पढ़. आईचे ते शब्द त्या मुलाने लक्षात ठेवले आणि डिग्रीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. आयुष्याच्या हाल अपेष्टांनी या मुलाला जीवनाचं सार कळलं. आजूबाजूची लोकं बघून तो लिहू लागला, नक्कल करू लागला. दिवसभरात सुचलेलं कागदावर उतरवून तो घराजवळच्या कब्रस्तानमध्ये जाऊन मोठ्यानं वाचू लागला. आईने नमाजासाठी मशिदीत पाठवले की ते नमाजाला दांडी मारून कबरस्थानात जात व दोन कबरींच्या मध्ये बसून स्वतःशी संवाद करीत फिल्मी डायलॉग बोलत. एकदा असे करताना त्यांना अशरफ खान यांनी पाहिले. त्यांच्या नाटकात काम करण्यासाठी त्यांना एका 8 वर्षाच्या मुलाची गरज होती.
एके रात्री असंच अचानक त्या मुलाच्या चेहऱ्यावर कोणीतरी टॉर्च चमकवली. त्याला बोलवत विचारलं, तू काय करतोस? मुलगा म्हणाला, मी हे स्वतः लिहितो आणि इथे वाचत बसतो. समोरच्या व्यक्तीनं त्याला विचारलं, ड्रामा में काम करते हो क्या? तो मुलगा म्हणाला, ड्रामा म्हणजे काय? त्या व्यक्तीनं त्या मुलाला बंगल्यावर बोलून त्याला 200 रुपये दिले आणि आशीर्वाद दिला की या 200 रुपयांचे उद्या 2 लाख 2 कोटी होतील. आणि झालंही तसंच. त्यांनी त्याला नाटकात काम दिलं. एकदा हा मुलगा शाळेच्या वर्गात बसला असताना शाळेच्या मुख्याध्यापकांना दिलीप कुमार यांचा फोन आला आणि त्यांनी या मुलाची नाटक पाहण्याची इच्छा व्यक्त केली. एवढ्याशा मुलाने त्यांना 2 अटी घातल्या. पहिली, दिलीप कुमार यांनी नाटक सुरू व्हायच्या आधी 20 मिनिटे नाट्यगृहात हजर राहावे आणि दुसरी, नाटक संपेपर्यंत थिएटर सोडून जाऊ नये. दिलीप कुमार यांनी या अटी मान्य केल्या. नाटक पाहिले आणि या मुलाला त्यांनी 2 चित्रपटासाठी साईन करून घेतले. अशा रीतीने या मुलाची फिल्मी कारकीर्द सुरू झाली. ज्या मुलाच्या आयुष्याचा अंधार अंगावर काटा उभा करतो, बदनशीबीपणा आपल्याला कावरं बावरं करून सोडतो. भूक, गरिबी, लाचारीचं हे जगणं आपण क्वचितच कुठं पाहिलं असेल, ऐकलं असेल. पण हा संघर्ष तुडवत, नशिबाला लोळवत तो पुढे गेला. आपल्या आईचं दुःख तो लिहित गेला. त्याच सच्चेपणातून हा लेखक घडला आणि त्या सच्च्या संवादांनी त्याला महान अभिनेता बनवलं. ते होते कादर खान साहेब, ज्यांचं जगणं हीच प्रेरणा होती. ज्या चित्रपटाची कथा कादर खान लिहित किंवा ज्या चित्रपटात ते अभिनय करत असत त्या चित्रपटात ते स्वतःला पूर्णपणे झोकून देत. चित्रपटाचा ते कणा असत. त्यांच्या कथेत त्यांना मोडतोड होताना दिसली तर ते दिग्दर्शक निर्मात्यांशी भांडत आणि कथेत का बदल केला हे दिग्दर्शकाने पटवून दिले की ते शांत होत. नंतर मात्र त्यांचे दिग्दर्शकाला पूर्ण सहकार्य असे. दक्षिणी भारतीय चित्रपटांच्या संवादाचे ते सुरेखपणे हिंदीत भाषांतर करीत. अशा महान कलाकाराला शतशः नमन.